कसलाय बाबा, जोरपा जोरपा बाबा जोरपा युगो युगो.
नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आलो स्पेशल वावरा घेऊन. असा वावरा आहे ना आपला, एकदम एक नंबर वावरा आहे. चिपकली वावरा बोलता याला, चिपकली वावरा बोलता. उरणशी जाऊन आणलाय मी, डायरेक्ट रेडीमेड आहे. खालती छोटा छोटा शिसा लावलेला आहे आणि छोटी बुच्चावरती 750 रुपयाला भेटते उरणला, कधी पण जा भेटते. जो व्यक्ती मच्छीला जात नाही, नवीन असेल ना, त्याच्यासाठी एक नंबर वावरा आहे. कारण की कोणी पण घेऊन जा हा वावरा, मच्छी 100% भेटणार म्हणजे भेटणार. पण सव्वा बोटी घ्यायचं जास्तीत जास्ती. मी घेतलाय 2 बोटी, कारण की आपल्याला कशी मोठी मोठी बोयटा पाहिजे आपल्याला. टाकू आपण जास्तीत जास्त आपल्याला बोयटा भेटतील आणि कुठलं तर मासं जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवील. पण हा वावरा आहे ना, चॅम्पियन वावरा, चॅम्पियन वावरा. कुठं पण जा मच्छीला, खाली आला तर हरलो, 100% भेटणार म्हणजे भेटणार. तर चला अख्खा आहे, सुरुवात करू मच्छीला आपण आता वावरा टाकायला. फक्त व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या, कसा करते ना काम फक्त बघा. जास्ती आपल्या जवापुरती बघायला आलोय, बघू किती भेटते. चला, सोबत आपले प्रज्वल आहे, फोन पकडायला याला आणलाय मी, कारण की आपला फोन पकडायला पार्टनर नव्हता मला, याला घेऊन आलो प्रज्वलला. छोटासा वर वाटते ना, कसं करते ना काम फक्त बघा. नीट पकडा फोन कसलं होशील. चला आता वावर आम्ही टोक बांधून झाला असते असते आता सुरत जाऊ. आता हे वावराला भरपूर छोट्या मुलाला कसं जपायला लागतं तसं जपायला लागतं, तर लय स्पीडला फाटतं ह्यो, कारण की तो धागा आहे ना एकदम बारीक आहे, केसाच्या एवढा बारीक धागा आहे. चला टाकीत टाकीत जाऊ. कचरवाला पण आता झालाय, वावरा टाकून झाला आले आपल्याला. ते टोकाशी सोरलाय, ते टोकाला आलाय, टाकून झालाय, लगेच उकवायला जाऊ आपण. यो वावरा म्हणजे जादूगर वावरा, याचे साईजचा जो टाप असेल ना फाटाफट गुतल. चला उकवीत जाऊ आपण, आता उकवायला सुरुवात करू.
कोलबी बाबा बाबा, पातली कोलबी बघा, साईज बघा, साईज पातली कोलबीची कसली मोठी आहे. आणि जास्ती बारीक भेटणार ना आपल्याला, कारण की दोन बोटे आहे ना. पहिलीच पातली कोलबी भेटलेली आहे खतरनाक. ठेवाला अख्खा आणलाय अख्खा, दोन्ही तर झाले. वर आहे वरा वडा कोलबी कोलबी जेली कोलबी पातली कोलबी होती जेली लागला. वावर टाकल्या गेल्या उकवला काही नाही भेटला. एक कोलबी भेटली, पातली कोलबी मस्त मोठी आहे, आणि एक वडा भेटलाय. आता थोडंसं थांबू 15-20 मिनटं, परत उकवायला जाऊ. चला चला आता वावर उकवाला 15-20 मिनटं झाली. टोकावच काहीतरी गुतलाय वरते, मासा आहे मासा, पुरे वडा वडा आहे वडा. काटा विषार असतं, येणं लागतं भरपूर. एक तिलापिया मासा आहे. कोलबी परत एकदा कोलबी भेटली आपल्याला. कोलबी आहे कोलबी, मस्त आहे साईज. जवळच मस्त 3 टापा लागली, एक वारा फेकला बारका होता, कोलबी पण गेली. वावर मस्त वडा आणि घोया आहे, वडा मासा आणि घोया मस्त 2 टापा लागली जवळ जवळ. वराई वरा कोलबी पातली कोलबी आहे. पुरं काय पुरं काय जिला पुढचा काहीतरी बोट होता मोठा. कोलबे कोलबी पातली कोलबे पातली कोलबी. काय चिंबोरी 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 नको उतरू वावरा शाप फारून टाकेल. जा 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 करू बघा. जेली बरा झाला जेली बाबा वावरा बघ, हे बघा वावरा गावरा फारला. चिंबोरी नाही गुतल तर बरे वावराची, कारण की सूत आपला नाही वावराचा एकदम बारका आहे.
कुरका पालू सरबा, पालू सरबा बरं मीडियम साईज आहे. वडा वडा वड लागलं, वड सोडतो ना आपण, घेऊ नाही कारण की बारकं आहेत ना. एक दोन घेतला आहे, छोटं छोटं आहे बा, छोटी साईज आहे त्याच्यामुळे घेऊन या, फेकतो ना. रागच दोन अस, एक तिलापिया मासा आणि एक वरा. वावराची साईज म्हणजे आपली दोन बोटे, एकदम मोठी मच्छी आपल्याला भेटणार नाही. मीडियम साईजचा झाला म्हणजे बऱ्यापैकी भेटेल मावरा. दोन तीन जागच. तिलापिया कोलबी बसले, पातली कोलबी बघ असली मोठी साईज, हलपून नाही गप बसली ती एकदम. बाबा हलपून नाही आलं नाही नाचायला लागली कोलबी तर डायरेक्ट डोलं गुत्तन जास्त दिसते. पातली कोलबी पातली मस्त आहे मोठी. जो वडा बघा कसा गुतलाय, ते बारकं होतं, आवरा तरी पाहिजे कमसे कम वडा. मस्त काठी जवळ गुतलेला. यो वडा कसा आहे बघा, मस्त एकदम भारी वडा आहे, मस्त. याला घेतोय मी, खावाच्या लायकीच आहे. कारला आली आपण, सोबत आपले तिसरा एक पार्टनर आलाय सप्रेम. मस्त या बाईनी वावरा झुंजला, वावरा काढून घेतला. काय भेटला तुम्हाला दाखवतोय, काय नाही थोडाच भेटलाय बघा. एक वडा भेटलाय मस्त, दोन तीन कोलबे आहेत भारी भेटले, मस्त आहेत. मोठा काही नाही आहे, मीडियम साईजचा आहे बऱ्यापैकी एक. आता वावरा कारलाय आपण, आता वेगळे इथं टाकू वावरा. चला वेगळे इथं टाकू वावरा. वावरा मी ते साईडची टाकला आहे, ते वावरा टाकला आणि सुकवशी मी येत होतो बा, असं पाण्याशी येत होतो चापत चापत. हाताला माझी चिंबोरी लागली कंप्लीट, कसं वरणार नाही हाताला लागली म्हणजे एका हाताने दिलं, एक दोन हाताने पण नाही. मला वाटलं पहिला काय पडला, खरपी आहे, खरपी चिंबोरी, खरपी चिंबोरी, खरपी आहे, मस्त आहे, भारी एक नंबर. हाताला लागली म्हणजे आपल्या गेम फिनिश. चापीच लागली मी त्याची, मस्त आहे. आपल्याला काय जेवायला पाहिजे, डायरेक्ट मुहूर्त आहे.
मस्त खरपी कडकडीत आहे. आपल्या जेव्हा बघायला आलो मी, टेन्शन नाही. आता वावरा टाकलाय, चापी चापीत खालती जाऊ. म्हणजे वावर कर मच्छी पलल ना असेल ती वावराला पण भेटेल आपल्या, चापाला भेटते आपल्या, कोलब्या भेटतील असं वाटते. जे काय भेटेल तुम्हाला दाखवते, व्हिडिओ बघत राहा. बरा वाटलाय चिंबोरी होली तर गौशी काही नव्हता. आता तो राख्याला शिवाली. चला चापीत जाऊ, तो पण चापते पुरं. कोलबी, पातली कोलबी मस्त मोठे आहे. तुला भेटली, त्याला भेटली बघ पातली कोलबी. जा मस्त मोठे आहे ना. अजून एक भेटली पातली कोलबी, खतरनाक आहे बघा, साईज बघा भारी आहे, मस्त मोठे आहे. चाफा बिपाला आपल्या असं टेन्शन नाही, आपल्या हाताला लागला ना काही पण असू दे खलास. चिंबोरी असो काय पण असू दे, चिंबोरी पकडायला जास्ती मजा येते म्हणा. काय भेटला? खरबी. खरबी मस्त मोठी आहे ना. खरबी कारली खरबी खरं. पातली कोलबी कशी आहे तगडी. आपल्याला कसा हाताला लागला सापला आपला. कडक काम आहे रे भाई तुझा पण. कर कर. दोन भेटल्या दोन. ही मोठी आहे, ही पातली कोलबी आणि ही झिली कोलबी. ही बारकी आहे, बारकी फेकतो ना पण मोठी जेवायची.
काय आहे कशी गोया पुरं वडा. दोन टापा जागच घेतली नाही, गोया एक वडा. वडानं कोलबी जागच आहे दोन जोडी जोडी कोलब्याची आणि वडीची. आज कोलब्यांचा तर तमाशा आहे तमाशा. भरपूर मिळल्या मनास कटाला कारून करून धरून धरून लय भेटले, लय म्हणजे लय. जवापुरती बघायला आलो, फुल दबाके झालाय जवाला. काय तुम्हाला दाखवते कोलबी अंगावरली. वडा आणि समोर आहे कोलबी. वडा आणि कोलबी गुतली बारीक वर आहे फेकते कोलबी.
गोया बघा, मस्त आहे, मोठा आहे, भारी गोया आहे. वावर आपला खास संपतला आली आहे. लास्टचा टोक आहे हो पुरा. कोलबी पण होती, गेली पुरे. काहीतरी गोया वाटतं. तो मस्त मोठा गोया आहे बघा. अशी टोकावर एक बारका गोया गुतला आहे. संपला आपला वावर आहे ह्यो. तर जाऊ मस्त वरती. वरती गेल्यावर तुम्हाला दाखवते मच्छी किती भेटली किती नाही. पाण्यातून वरती येते आता. चला, तर तुम्हाला बोलवलं मी, वरती गेल्यावर मच्छी दाखवतोय किती भेटली किती नाही. ही बघा, भरपूर भेटली. दाखवते खालती बदलून. चिंबोरी बी पहिलीच पलालते. चांगलाच भेटलाय, काम 25 झालाय. जवाला बघायला आलेलो, जवाला 2-3 टायमाचा होईल एकदाच. चांगलाच काम झालंय मस्त. खरपी चिंबोरी पलालते बा, पल्लू नको थांब. त्याची हवा निघली, लोट कुर्ली आहे. आणि ही आपली कुकर कशी आहे. पातल्या कोलबे बघा, जबरदस्त भेटल्या. पातल्या कोलबे तर खतरनाक आहे. मोठ्या मोठ्या सगळ्या. मस्त Mix मच्छी भेटली आहे. तुम्हाला बोललेलं बोयटा भेटतील. दोन बोटी और होता, त्याच्यामुळं बोयटा काय अजिबात भेटली नाही. मस्त Mix मच्छी भेटली. बारीक असतं ना वावरा, तर बोयटा भेटली असती. भेटली मस्त. तर कोणाला मच्छी पकडायची असती कोणची, तर नक्कीच मला मेसेज करा इंस्टाग्रामला. इथं खालती इन्स्टा ID येत आहे. कोणाला मच्छी पाहिजे असेल तरी पण मेसेज करा. तर नक्कीच व्हिडिओ बघितला असेल, व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपले शेअर करा. तर चला, भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला, बाय.